अधिवेशनाला सुरुवात झाली आहे आणि आतापर्यंत जे आपले सदस्य होते पण ज्यांचं निधन झालं गेल्या काही काळामध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते आणि त्यानंतर कामकाजाला सुरुवात होताना आपण बघतोय. आणि या बातमीनंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत आणि ती आहे भारतातील अतिमहत्त्वाच्या व्यक्तींवर चीन पाळत ठेवत असल्याचं आता समोर आलंय. चीनस्थित झेनुआ डाटा इन्फॉर्मेशन technology company limited ही मोठी डिजिटल तंत्रज्ञान कंपनी पाळत ठेवण्याचं काम करत असल्याची माहिती एका वृत्तपत्रानं दिली आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री, प्रमुख विरोधी पक्षनेते, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि सरन्यायाधीशांसह सुमारे दहा हजार अतिमहत्त्वाच्या भारतीयांच्या हालचालींवर ही कंपनी लक्ष ठेवून आहे. चीन सरकार आणि कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित असलेल्या या कंपनीचं मुख्यालय हे शेन्झेन शहरात आहे. राजकारण ते उद्योग आणि न्यायव्यवस्था ते माध्यम या यंत्रणांवरही ही कंपनी हेरगिरी करत असल्याचं आता निदर्शनाला येत आहे. बघूयात कोणावर चीन पाळत ठेवत आहे तर राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग, संरक्षण मंत्री rajnath singh, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, काँग्रेस अध्यक्षा sonia gandhi या अशी ही यातली काही नावं आहेत. पुढची बातमी आपण बघणार आहोत राज्यातली बातमी आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असताना नागरिक मात्र बेपर्वा झाल्याचं दिसून येत आहे. प्रवाशांसाठी प्रशासनानं रेल्वे सुरू केली असली तरी नियमांकडे डोळेझाक होत असल्याचंच दिसून येत आहे. कारण मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसमधल्या सोशल डिस्टन्सिंगचे नियम कसे पायदळी तुडवले जात आहेत हे सांगणारी ही दृश्य आहेत. खुद्द रेल्वे प्रशासनानंच या नियमांना तला-, तिलांजली दिल्याचंच पाहायला मिळत आहे. कारण रेल्वे स्थानकांवर स्था-, प्रवाशांचं थर्मल स्क्रीनिंगही केलं जात नाहीये आणि प्रशासनाकडून प्रत्येक सीटचं बुकिंग घेण्यात आल्यामुळे प्रवासी एकमेकां अगदी जवळ बसलेले आपल्याला या व्हिज्युअल्समधून दिसतात.
पंचवटी एक्सप्रेसने प्रवास करत असून मी रिझर्वेशन करून केलेले आहे, परंतु सदर रिझर्वेशनमध्ये प्रत्येक सीटवरती तीन बाय तीन लोक बसलेले आहे. सोशल शासकीय नियमाचा पुरा फज्जा उडवला असून इथे सोशल डिस्टन्सिंगचा काही एक उपयोग झालेला नाही आहे. त्यामुळं कोरोना महामारीमध्ये शासकीय नियमानुसार एक सीटवर एकच व्यक्ती बसला पाहिजे, परंतु अशा परिस्थितीमध्ये जर संबंधित बोगीमध्ये एखादा कोरोना पेशंट असेल तर तो सर्व बोगी कोरोना पॉझिटिव्ह होऊ शकते. तरी शासनाने याची दखल घ्यावी व पुढील प्रवासाच्या याच्यात योग्य नियोजन करून एका सीटावर एकच प्रवासी बसावा. आरक्षण देताना एका सीटावर एकच व्यक्तीला आरक्षण देण्यात यावे, ही शासनास रेल्वे सरकार विनंती.
आणि ब्रेकनंतर आता बातमी आहे मनसेकडून. अमेय खोपकर यांनी आता शिवसेना संजय राऊत, शिवसेनेचे नेते संजय राऊत आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. कोणी घरी बसतो, कुणा उरी बसतो, कुणाचा बँड वाजतो, कोणाचा ब्रँड गाजतो, असं ट्विट अमेय खोपकर यांनी केलंय. संजय राऊत यांनी सामनामधून काल ठाकरे ब्रँड विषय काढत राज ठाकरे यांच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मनसेकडून मात्र शिवसेनेवर टीका केली जाणारी प्रतिक्रिया दिली जाते. आणि नंतर बघणार आहोत आपण मनसेचे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी काय ट्विट केलं. त्यांनी असं म्हटलंय, बघा, विचार, संयम, स्वाभिमान यामुळे ब्रँड मजबूत होत असतो. याउलट तडजोड, लाचारी यामुळे व्यवसाय तर होतो पण ब्रँड रसातळाला जातो, अशा शब्दात मनसेनं सेनेवर घणाघात केला.